माझे करम फुटले भावा, मला नवरा मिळाला दीड शहाणा. माझ्या बापाने असल्या घरात माझं लगीन लावलं, माझी जिंदगी खराब करून टाकली या सगळ्यांनी मिळून. ना आईला मी कॉल करते, ना आई मला कधी कॉल करते. हॅलो मम्मी. बोल माझी राणी. अरे मम्मी, मी काय म्हणणार तुला, तर माझी अजिबात काळजी नाही. काय झालं बाळा तुला? तू काय एवढी दुखी आहेस? काय झालंय तुला सांग मला. अगं मम्मी, तू अजिबात विचारू नकोस मला. तुने असल्या घरात माझं लगीन लावून दिलंय. काय सांगू तुला, माझं या घरात नरक झालंय बघ. अरे माझे बाळा, काय झालंय? मम्मी, यो लय हरामखोर आहे भाड्या तुझा जावई. मला अजिबात पैसे देत नाही मागितल्यावर, आणि रात्री मूत पिऊन येत आहे. होय मम्मी, आज तू कसं पण करून ये, हे मला छोट्या छोट्या गोष्टींवर मारत फिरतोय. ठीक आहे, मी थोड्या उशिराने येतो. मी तिथे येऊन त्याच्याबरोबर बोलतो. उगाचच माझ्या पोरगीला कशाला दमवतोय म्हणून. ठीक आहे मम्मी, फोन ठेव. आणखी आला तर आणि मोठं माझ्यासकट भांडण करत बसल. काय झालंय तुला? उगाचच कशाला असं तोंड लटकवून बसलीस? काय करू मी, काय करू? तुला तर माझी अजिबात चिंता नाही आहे. सकाळपासून मी व्रत ठेवलंय, तुला समजलं नाही? येताना एखादं केळं घेऊन यायला. आ, माझी तर तुला अजिबात चिंता नाही. काय करू मग मी, काय करू? कोंबड्याची टांग, तुझं तर नाटकच संपत नाही. ते होते की बटाटे, ते खायचं नाही काय? मला नाही आवडत ते बटाटे फेटाटे. मला सगळं कळतंय तुझं हे, तुझं ना सगळं नाटक मला कळतंय. मला माहीत आहे तुला चांगलं चांगलं जेवायला पाहिजे म्हणून तू व्रत राहतेस. तुला चांगलं चांगलं पाहिजे ना, आंबा केळा. मी तर फक्त तुझ्या लांब आयुसाठी आणि तू चांगलं सुखी राहावं म्हणून व्रत राहतो, नाहीतर मला कशाला लागलाय उपाशी मरायला. कोंबड्याची टांग, मी सुखी राहावं म्हणून तू व्रत राह करतेस? हा, मी तर किती बारीक झालो. लग्ना अगोदर माझं सत्तर किलो वजन होतं आणि आत्ता तीस किलो झालंय.
अरे ये मोमबत्तीच्या टांगाचे, मीने तुला दमवलंय, मीने तुझं वजन कमी केलंय. हा लग्नात तर खेकड्यावानी दिसत होतास. अगं मम्मी आलीस तू? ये ये बस इथं खाटवर. खाटवर तर नंतर बसणार, तो नकटा होता त्याला पहिला बोलव. अगं आई हेच आहे की तुझ्या बाजूला थांबलाय. काय हो जावई बापू, तुम्ही कशाला माझ्या मुलीला दमवत बसताय? मीने काय नाही केलं सासूबाई, तुमच्या मुलीनेच माझी जिंदगी झंड करून ठेवली आहे. मला वाटलं नव्हतं तू असा निघेल, तू साप निघाला साप, माझ्या मुलीच्या कुंडलीत बसल्याला साप निघालास तू. मला नको विचारा, तुमच्या मुलीला विचारा. मुलीला सगळा दिवस फक्त इंस्टाग्रामवर रील बनवत बसतोय, काय काम करत नाही काय नाही, फक्त मोबाईल घेऊन बसत्या. आणि भाकरी ती पण कच्ची, ती पण त्याला शेजायला येत नाही, त्याला काय सुद्धा येत नाही. मग काय झालं, मग काय झालं, तुला भाकरी तर करून द्यायला लागली ना, गप खा की मग बसून, तुला काय व्हायला लागलंय? उगाचच माझ्या मुलीला कशाला दमवत बसलायस. तुम्हाला माहीत नाही सासूबाई, लग्ना अगोदर माझं सत्तर किलो वजन होतं आणि तुमच्या मुलीमुळं मला आता फक्त तीस किलो वजन राहिलंय. होय, माझ्या मुलीने तुझं रक्त पिलंय वाटतं, म्हणून तुझं वजन एवढं कमी झालंय. हां, माझ्या मुलीकडं काय इंजेक्शन आहे तुझं रक्त काढून घ्यायला? ते तर मी आहे म्हणून तुमच्या मुलीला सांभाळायला लागलो आहे, दुसरा कोणी असताना अजूनपर्यंत सोडून दिला असता. काय करून मी तुमच्या मुलीला सांभाळू? तुम्ही ना काय मला लग्नामध्ये मोटरसायकल दिली, काय पंखा दिला, काय कूलर दिला, काय दिला मला तुम्ही? एवढी मोठी माझी मुलगी दिली की तुला, आणि काय पाहिजे तुला? तुम्ही लोकांनी लग्नात मला मोटरसायकल तर दिली नाही, चला ठीक आहे, कमीत कमी एक फ्रीज तर द्यायचा होता, आम्ही थंड थंड पाणी तर पिलं असतं त्याने. चला ठीक आहे, ते पण नाही दिलं, कमीत कमी कूलर तर द्यायचं होतं, आम्ही गरमीमध्ये थंडी थंडी हवा तर खाल्लं असतो. चला सोडा, ते पण राहू दे, एक कमीत कमी एक जोरदार पंखा तर द्यायचा होता, त्याने तर आम्ही थंडी हवा खाल्लं असतो. चला ते पण सोडा, ते पण नाही तर एक डबल बेड तर द्यायचं होतं, ही दिल्यात ही तुटकी खाट. मम्मी तू एक काम कर, पटकनी पोलीस स्टेशनला जा आणि यांच्यावर दहेजचं आरोप लाव. हरामखोर, मीने तुला चक्की नाही पिसवली ना जेलमध्ये तर माझं नाव पण धन्नो नाही. एक कोंबड्याची टांग अगं ये आराम करणी कुठली, कशाला गं मला काय पोलीस स्टेशनला तू पाठवणार काय, जेलमध्ये घालणार काय मला? अगं मी काय केलंय ग तुला? काय सुद्धा केलं नाही, खोटा आरोप माझ्यावर कशाला लावतेस ग?
आता मजा येणार, आता तुला सोडणार नाही मी. <laughs>